सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझ्या आजच्या विषयाचे नाव आहे महिला अत्याचार. जबाबदार कोण, समाज की समाजातील माणसांची मानसिकता? नुकताच 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आपण साजरा केला आणि तोही मोठ्या उत्साहात साजरा केला, कारण तो महिला दिन होता. मुळात महिला दिन साजरा केल्यानंतर एक साधा आणि सरळ सोपा प्रश्न मनात येतो, तो म्हणजे खरंच आजच्या काळात महिला सुरक्षित आहेत का? महिलांवरील अत्याचार, त्यांच्यावरील होणाऱ्या दुर्दैव किंवा त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या दुर्दैवी घटना मुळात कधी थांबणार आहेत? आज 21व्या शतकात आपण जगतोय. आपल्या जगात विज्ञान, तंत्रज्ञान ह्या सगळ्या गोष्टी इतक्या पुढे गेल्या आहेत आणि तरी सुद्धा आज स्त्रियांची अवहेलना, स्त्रियांना कमी समजणं किंवा स्त्रियांविषयी असणारा आदर हा कमी असणं हे सर्वत्र पाहायला मिळतंय. या सर्व याच्यात एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवते आणि ती गोष्ट म्हणजे की महिलांवरील हे अत्याचार कधी थांबणार? आज कुठलीही महिला, महिला म्हणण्यापेक्षा आज ज्या जगात कोणती बालिकाही सुरक्षित नाहीये. मला असं वाटतं कुठं नेऊन ठेवलंय आपला हा महाराष्ट्र, किंवा आपण कुठे आलोय? शिवाजी महाराजांच्या काळात महिलांना इतका आदर दिला जायचा किंवा महिलांविषयी किंवा महिलांसोबत कधीही कोणतीही वाईट घटना घडली नाही आणि आज या जिजाऊंच्या लेकी किती असुरक्षित आहेत. पण याला जबाबदार कोण, समाज की आपली मानसिकता? मुळात मला स्वतःला असं वाटतं की यासाठी जबाबदार या दोन्ही गोष्टी आहेत. समाजही तितकाच त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे आणि माणसाची मानसिकताही त्या गोष्टीसाठी तितकीच कारणीभूत आहे. कारण जोपर्यंत माणसाची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तो माणूस कधीही स्वतः चांगला व्यक्तिमत्व म्हणून जगू शकत नाही. स्त्रियांविषयी आदर करणे, स्त्रियांना मान देणे, त्यांना कधीही कमी न समजणे, या गोष्टी जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही अर्थाने परिपूर्ण व्यक्ती आहात असू शकत नाही मुळात. आणि तितकाच कारणीभूत आहे तो समाज. कारण आज एक सरळ साधं सांगते की तोकड्या कपड्यात जरी मुली कुठेही फिरल्या तरी त्यांना बोललं जातं की तुम्ही असे कपडे घालता त्यामुळे तुमच्यावर अत्याचार होतोय. पण खरंच अरे तुम्ही मुलांनी त्या मुलींच्या कपड्यांकडे न बघता किंवा त्या मुलींच्या अंग प्रदर्शनांकडे न बघता तुम्ही तुमची नजर झुकवा ना मुळात. कारण जोपर्यंत आपण स्वतःला बदलत नाही किंवा जोपर्यंत आपण स्वतःला म्हणत नाही की आपण जे करतोय ते चुकीचं आहे किंवा ज्या गोष्टी आपण पुढे जाऊन आपल्या त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होणार आहे, त्या गोष्टी चुकीच्या आहेत, तोपर्यंत तुम्ही कोणतीही गोष्ट बदलू शकत नाही. आज महिलांवरील अत्याचार, बलात्कार, सामूहिक बलात्कार इतके वाढलेत, मग ते कोणतंही ठिकाण असू दे, हॉस्पिटल, बस, रिक्षा, कोणत्याही ठिकाणी, शाळा, कॉलेजेस, कुठेच आज महिला सुरक्षित नाहीये. प्रगतीने आपण कितीही पुढे गेलो तरी आज कित्येक महिला या त्रासातून जातात आहे, त्या ह्या गोष्टी सहन करतात आहे. त्यामुळे मला असं वाटतं कुठंतरी हे थांबलं पाहिजे. कारण जोपर्यंत महिला सुरक्षित होणार नाही तोपर्यंत मला नाही वाटेल की आपला देश सुरक्षित आहे. कारण जर देशातली महिला सुरक्षित नाहीये तर हा कायदा, ह्या गोष्टी, हे सरकार, या गोष्टी काय, तुम्ही कोणतीही गोष्ट बदलू शकत नाही. आज महिलांवरील अत्याचार, बलात्कार, सामूहिक बलात्कार इतके वाढलेत, मग ते कोणतंही ठिकाण असू दे, हॉस्पिटल, बस, रिक्षा, कोणत्याही ठिकाणी, शाळा, कॉलेजेस, कुठेच आज महिला सुरक्षित नाहीये. प्रगतीने आपण कितीही पुढे गेलो तरी आज कित्येक महिला या त्रासातून जातात आहे, त्या ह्या गोष्टी सहन करतात आहे. त्यामुळे मला असं वाटतं कुठंतरी हे थांबलं पाहिजे. कारण जोपर्यंत महिला सुरक्षित होणार नाही तोपर्यंत मला नाही वाटेल की आपला देश सुरक्षित आहे. कारण जर देशातली महिला सुरक्षित नाहीये तर हा कायदा, ह्या गोष्टी, हे सरकार, या गोष्टी काय उपयोगाच्या किंवा याचा फायदा काय? कारण जर आज एक महिला म्हणजे 7च्या आत जर तिला घरी येण्याची वेळ येत असेल, म्हणजे आज महिला प्रत्येक क्षेत्रात आहे, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात बघा तिथे महिला कामगिरी करते. पण आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्या घडीला एक अशा घटना घडतात आहे की ज्यातून महिला ही कधीच सुरक्षित नाहीये आणि हे आपल्याला कळतंय. खरं महिलांवर इतके बलात्कार होतात आहे, त्यांना इतका त्रास दिला जातोय, त्यांचा शारीरिक मानसिक छळ केला जातोय आणि याला सर्वप्रथम कारणीभूत आहे ती आपली मानसिकता. मला असं वाटतं कुठेतरी आपले संस्कार कमी पडत असतील, त्यामुळे कदाचित आज आपण समोरच्या स्त्रीकडे आई, बहीण, ताई म्हणून बघू शकत नाहीये.
कारण जर आपले संस्कार किंवा आपण आपली जर मूल्ये जपली असती तर आपण समोरच्या स्त्रीला अवहेलना किंवा कधीही तिच्याकडे तिरक्या नजरेने आपण बघितलं नसतं. आणि मला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. खूप गरज आहे आपल्या देशातल्या महिला वाचवण्याची, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या देशातल्या महिलांविषयी विचार नाही करणार किंवा जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरातल्या ताई, बहीण, तुमची आई याविषयी विचार नाही करणार तोपर्यंत मला नाही वाटत आपला समाज पुढे जाईल. आणि याला समाजही कारणीभूत आहे, कारण आपल्या समाजात स्त्रियांना फार कमी दर्जा दिला जातो आणि स्त्रियांना नेहमी कमी समजलं जातं, कारण आपली पुरुष प्रधान संस्कृती आहे. आपल्या याच्यात पुरुषांना इतकं महत्व आहे की एखादी महिला जर चांगलं काम करून सुद्धा जर पुढे जात असेल तरी सुद्धा चार लोकांना हेच वाटतं, ते तिला कॅरेक्टरलेस समजतात आणि तिच्या कॅरेक्टरवर शंका घेतात आणि हे खूप चुकीचं आहे. आज एक मुलगी म्हणून मी जगत असताना मी नेहमी भीतीत जगते की मला असं वाटतं की मी एकटी जाऊ शकेल का, मी एकटी करू शकेल का. आणि खरंच मनापासून सांगते की जोपर्यंत महिला सुरक्षित होणार नाही तोपर्यंत ना देश सुरक्षित होईल, ना या देशातील कायदा आणि नाही सुव्यवस्था. कुठेतरी या गोष्टींचं भान ठेवून सुद्धा काहीतरी त्याच्यावर उपाय करावे की जेणेकरून महिला सुरक्षित होतील. आणि मला तर स्वतःचं स्वमत असं आहे की जे लोक, जी माणसं हे कृत्य करतात ना त्यांना फाशी द्या, सर्वप्रथम त्यांना फाशी द्या. कारण जोपर्यंत तुम्ही हा निर्णय घेणार नाही किंवा जोपर्यंत तुम्ही असं काहीतरी करणार नाही तोपर्यंत असे हैवान फिरत राहणार, ते हे करत राहणार. कारण त्यांना विश्वास आहे की आपलं सरकार काही नाही करू शकत, त्यांना माहिती आहे की आपलं सरकार काही नाही करणार आणि त्यामुळे ते घाबरत नाहीयेत, ते उलट अजून जास्त करतात. ते एक केस 15 दिवसात ऐकली की लगेच दुसऱ्या 15 दिवसात दुसरी एक केस ऐकायला मिळते. म्हणजे तुम्ही विचार
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.